चला, आज मला तुम्हाला टोमॅटोबद्दल बोलत आहे, पण हे काय दाखवत आहे, कारण सुरुवात माझी झाली होती या कॅरीपासून. पूजेचे काही सामान राहते ना आपलं, वनस्पती वगैरे, ते याच्यामध्ये भरलं होतं आणि टोमॅटोचं झाड लावलं होतं. तेव्हापासून टोमॅटो लावायला सुरुवात झाली आणि टोमॅटो आहे ना त्या वर्षी छान लागले होते त्या झाडाला. आणि मला हे लक्षात आलं, किचन वेस्ट वगैरे आपण जेव्हा खाली टाकतो किंवा किचन वेस्ट कंपोस्टचा उपयोग करतो तर टोमॅटोचे झाड छान येऊ शकतात. आणि अशी सुरुवात होते. आणि हे बी आहे ना काही रोड साईडनं आणून मी लावलेले होते, तुम्हाला शॉर्ट बनवलेलेच आहे. काही बी घरचे जे जाळे राहते ते सुकून ठेवलेले होते आणि काही बी थोडंसं पाकेट होतं माझ्याकडे एक यावर्षी, नाही तर मी घरच्याच बीचा उपयोग करत असते. काही ते पण टाकले. बघा आता इथे शेंड्यावर मेलीबग लागलेलं आहे. पावसाळ्यात ह्या सर्व गोष्टीची काळजी जर घेतली ना तर टोमॅटो लावणं खूप सोपं आहे आणि कोणी पण लावू शकते. भाजीची सुरुवातसुद्धा तुम्ही या झाडापासून करू शकता, कारण टोमॅटोला आहे ना रोपे खूप लवकर निघतात. आणि घरचं जर झाडं बी दिसलं ना ते मातीमध्ये लावून बघा, 2-3 झाडं आले ना खूप आनंद होईल. आणि बघा आता इथे टोमॅटो लागायला सुरुवात झाली. हे वेगळ्या प्रकारचं आहे, कारण वेगवेगळ्या ठिकाणचे झाडं आलेले आहे. आणि ह्याच्यावर मी शॉर्ट बनवलेलं आहे. घरचं बी मी सुकून ठेवलेलं होतं. जास्त बी असलं ना अशा प्रकारे आपण जमा करून ठेवू शकतो. आणि मी सगळ्या आजूबाजूने जिथं जिथं जागा असेल ना तिथे लावलेले आहेत टोमॅटोचे झाडं. रोपं पण सुद्धा तयार करत आहे. हे गावरानी टोमॅटो बघा, याच्यावर या झाडावर 4-5 टोमॅटो लागलेले आहे. इथं 2 झाडं लावलेले आहे या पद्धतीचे. आणि रस्त्याच्या साईडला वगैरे कुठे पण हे झाडं मिळतात, कारण घरातून छोटे छोटे बी जाते ना त्याच्यापासून हे लवकर ग्रो होणारं झाड आहे. आणि खालचे असे खराब झालेले पिवळे पानं वगैरे तोडत राहायचे. थोडी काळजी घेतली ना, बघत राहायचं आपल्या झाडाला कीड वगैरे तर काही लागले नाही ना. बरेचदा मला असं मेलीबगसुद्धा याच्यावर दिसलेलं आहे, मी ते काढून टाकले. आणि अशी झाली होती माझी टोमॅटो लावण्याची सुरुवात. हळूहळू जेव्हा आपल्याला रिझल्ट मिळतो आणि थोडंसं जरी मिळालं ना तर आपल्याला आवड निर्माण होते. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. आवडलं सबस्क्राईब केलं.